कवितेचं नाव आहे बघ आई आकाशात. बघ आई आकाशात सूर्य हा आला, पांघरून अंगावरती भरजरी शेला. निळ्या याच्या महालाला खांब सोनेरी, मोती याच्या लावियेल्या आत झालरी. बघ आई आकाशात. केशराचे घातलेले सडे भुवरी, त्यावरून येई त्याची डौलाने स्वारी. डोंगराच्या आडून हा डोकावे हळूहळू आणि फुले गुलाबाची लागे उधळू. बघ आई आकाशात. नभातून सोनियाच्या ओतितो राशी, गुदगुल्या करी कशा कळ्या फुलासी. मंद वारा जागवितो साऱ्या जगाला, म्हणतेस उठा उठा मित्र हा आला. कविताचे शब्दार्थ बघूयात. सूर्य सन, भुवरी अर्थ, सोनेरी गोल्डन. या अभ्यास करूया. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आकाशात कोण आला? आकाशात सूर्य आला. इकडे आहे बघा, आकाशात सूर्य आला. कशाचे सडे भुवरी घातले आहेत? तर केशराचे सडे भुवरी घातले आहेत. तर इथे आहे बघा, केशराचे घातलेले सडे भुवरी म्हणजेच केशराचे सडे भुवरी घातले आहेत. महालाचे खांब कसे आहेत? तर महालाचे खांब सोनेरी आहेत. तर इकडे आहे बघा, महालाला खांब सोनेरी. मग उत्तर काय आहे? महालाचे खांब सोनेरी आहेत. कोण गुदगुल्या करत आहे? कळ्या गुदगुल्या करत आहेत. हे बघा, गुदगुल्या करी कशा कळ्या फुलासी. गुदगुल्या कोण करत आहेत? तर कळ्या गुदगुल्या करत आहेत. तर इकडे साऱ्या जगाला कोण जागवितो? तर साऱ्या जगाला मंद वारा जागवितो. तर उत्तर इथं आहे बघा, मंद वारा जागवितो साऱ्या जगाला. समानार्थी शब्द लिहा. डोंगर पर्वत, वारा पवन, सूर्य रवी, भास्कर लिहायचंय, इथे भास्कर झालंय. ओके. आई माता जननी. एकवचन आणि अनेकवचन यांच्या जोड्या लावा. डोंगर डोंगर, नदी नद्या, फूल फुले, सडा सडे, कळी कळ्या. समजलं? आता इकडे शब्द शुद्ध करून लिहा. निला निला असतो का? नाही. निळा, रळ बाळाचा. फुलाशी, तर फुलाशी नाही, फुलासी, स स सशाचा. छान, तर इथं न चुकीचं आहे, छान, न न नळाचा येतो त्यामध्ये. गोढ, गोढ नसतं, गोड असतं, म्हणून ड ड डमरूचा. हलू, हलू नसतं, हळू, ल ल बाळाचा.
सूर्य उगवला नाही तर यावर 10 ओळी तुमच्या शब्दात लिहा. सूर्य उगवला नाही तर सकाळच होणार नाही. सूर्य उगवला नाही तर झाडांची वाढ होणार नाही आणि सूर्य उगवला नाही तर पाण्याची वाफ होणार नाही आणि पाऊस पडणार नाही. सूर्य उगवला नाही तर प्राण्यांना, पक्ष्यांना व माणसांना अन्न भेटणार नाही. सूर्य उगवला नाही तर सकाळच होणार नाही व आपल्याला सर्व कामे अंधारात करावी लागतील. तर ही मुलांनी लिहिलेलं आहे, पण छान आहे. तर ओके, समजलं कविता आणि कविता खालचे प्रश्न उत्तर.